करोडो पीएफ खातेदारांसाठी एक आनंदाची बातमी असून आता त्यांना त्यांच्या पीएफ खात्यातून पैसे काढण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. केंद्र सरकारकडून ईपीएफओ खात्यातील रक्कम वर्ग करण्याची किंवा पीएफ खात्यातून काढून घेण्याची प्रक्रिया युपीआयद्वारे करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. युपीआयद्वारे पीएफ खातेदारांना त्यांच्या खात्यातील रक्कम काढण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही सुविधा नेमकी कधी सुरू होणार आहे, ही सुविधा नेमकी कशी असणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कोट्यावधी पीएफ ग्राहकांना आता त्यांच्या पीएफ खात्यातून पैसे काढण्यासाठी जास्त विचार करावा लागणार नाही. ते युपीआयद्वारे पीएफचे पैसे काढू शकतात. सरकार ईपीएफ ग्राहकांचे दावे निकाली काढण्यास मदत करणारी प्रणाली तयार करण्यावर काम करत असून युपीआय प्लॅटफॉर्मद्वारे प्रक्रिया केली जाऊ शकते. युपीआयद्वारे पीएफ खात्यातील रक्कम काढण्यासंदर्भातील योजना राबवण्यासाठी ईपीएफओनं National Payments Corporation of India सोबत चर्चा सुरू केली आहे. ईपीएफओच्या सात कोटी चाळीस लाख सबस्क्रायबर्सला चांगली सेवा देण्यासाठी युपीआय सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ईपीएफओने या संदर्भात एक ब्ल्यूप्रिंट तयार केली असून ईपीएफओने डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी पुढील दोन ते तीन महिन्यात युपीआय प्लॅटफॉर्मवर पैसे काढण्यासंबंधीची सुविधा सुरू करण्यात असल्याचा समज आहे. कारण की एनपीसीआय म्हणजेच National Payment Corporation of India सोबत ईपीएफओने संस्थेची आपापसात चर्चा सुरू आहे. ईपीएफओ आपल्या ग्राहकांच्या सोयीसाठी हे पाऊल उचलत आहे. epf युपीआयशी एकात्मिक झाल्यामुळे ग्राहक त्यांच्या ईपीएफ खात्यातून डिजिटल वॉलेटद्वारे पैसे काढू शकतात. कामगार मंत्रालय, व्यावसायिक बँका आणि आरबीआय यांच्या सहकार्याने ईपीएफओच्या डिजिटल प्रणालींमध्ये परिवर्तन करण्यासाठी काम करत आहे. पैसे काढण्याची प्रक्रिया सोपी करणे आणि वापरकर्त्यांचा अनुभव सुधारणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. दुर्गम भागात राहणाऱ्या सदस्यांसाठी ही सुविधा खूप सोयीची ठरेल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. कर्मचाऱ्यांचे ईपीएफओ खाते युपीआयशी जोडले गेल्यानंतर कर्मचाऱ्यांना थेट त्यांच्या युपीआय वॉलेटमधून पीएफ खात्यातील पैसे काढता येणार आहेत. ईपीएफओ प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी कामगार मंत्रालय, भारतीय रिझर्व्ह बँक आणि इतरही व्यावसायिक बँक सुधारणेसाठी हातभार लावत आहेत. जे व्यक्ती दुर्गम भागामध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी ईपीएफओने तयार केलेली ही नवीन प्रणाली अत्यंत लाभदायक आणि जलद गतीने पैसे मिळवून देण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आता कर्मचाऱ्यांना गरजेवेळी पैसे काढण्यासाठी क्षणाचीही वाट पाहावी लागणार नाही, लगेचच हवे तेवढे पैसे काढता येणार आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.